नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर असा हा मोकळा रवाळ दाणेदार असूनसुद्धा हा रव्याचा लाडू अगदी मऊसूद पेढ्यासारखा सुद्धा आहे. तर असा हा पाकातला रव्याचा लाडू कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर हा लाडू तुम्हाला तोडल्यानंतर लक्षात येईल अगदी रवाळ दाणेदार दिसतोय, पण तितकाच हा मऊसूद आहे. वाटीच्या वजनाच्या अगदी योग्य आणि अचूक प्रमाणामध्ये हा लाडू बनवलेला आहे, त्यामुळे हा लाडू चुकण्याची अजिबात भीती नाही. तर आता लागणारं साहित्य, वजनी आणि वाटीचं प्रमाण दोन्हीही तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी या एका वाटीच्या मापाने मी तीन वाटी हा रवा घेते आणि वजनामध्ये हा पाचशे ग्रॅम रवा आहे. तर इथे कोणतीही घरातील अशी एक वाटी, डबा तुम्ही प्रमाण मोजण्यासाठी घेऊ शकताय. तर सगळं साहित्य मी याच वाटीने मोजून घेणार आहे. वजनामध्ये अर्धा किलो रवा आणि वाटीने तीन वाटी हा रवा घेतलेला आहे. रवा अगदी बारीक असा घ्यायचा आहे. आता साखर मोजून घेऊयात. तर या वाटीने दोन वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि वजनामध्ये चारशे ग्रॅम इथे मी साखर घेतलेली आहे. आता हा लाडू या प्रमाणामध्ये छान गोड होतो, पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही वाढवू शकता आणि कमी गोड आवडत असेल तर एक साधारण पन्नास ग्रॅम साखर तुम्ही कमी करू शकताय. तर आता तूप मोजून घेऊयात. जेव्हा वाटीने तूप मोजायचं असतं तेव्हा थोडंसं असं वितळवून घ्यायचं, म्हणजे वाटीचं प्रमाण अजिबात चुकत नाही. वितळवून घेतलेलं तूप या बाउलमध्ये काढलेलं आहे आणि वजनामध्ये हे दीडशे ग्रॅम भरलेलं आहे आणि वाटीने एक वाटी हे तूप घेतलेलं आहे. तर ही वाटी तुम्ही बघू शकता अगदी काठापर्यंत भरलेली नाही आहे, अगदी हलकंसं काठ शिल्लक आहे इतकं हे तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि वजनामध्ये दीडशे ग्रॅम तूप आपल्याला लागणार आहे. सगळं साहित्य अगदी व्यवस्थित वजन करून घेतलेलं आहे आणि आता आपण रवा भाजून घेऊयात. घेतलेलं तूप याच्यातील अर्ध तूप आता मी घालते आणि राहिलेलं अर्ध नंतर वापरणार आहे. तूप गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये रवा घालते. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हा रवा खमंग खरपूस आणि हलक्याशा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे गॅस सुरुवातीला मी मध्यम केलेला आहे. कढई थोडीशी तापल्यानंतर गॅस मध्यमपेक्षा थोडासा कमी करायचा आहे आणि हा रवा एकसारखा मिक्स करत किंवा ढवळत राहायचा आहे. तर इथे रवा भाजत असताना साधारण एक पाच मिनिटे झालेली आहेत आणि पाच मिनिटांमध्ये हा रवा बघू शकता तुम्ही अगदी छान असा फुलायला सुरुवात झालेली आहे. सगळा रवा आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे. कढई खूप तापली असेल तर मध्यमपेक्षा थोडासा गॅस कमी करायचा. कढई थोडीशी थंड झाली की मध्ये मध्ये थोडासा गॅस तुम्ही मध्यम करू शकताय. हा रवा एकसारखा असा मिक्स करत राहायचा आहे. रव्याचा खूप जास्त रंग बदलला नाही पाहिजे, हलकासा सोनेरी रंग या रव्याला आला पाहिजे. अगदी बारीक गॅसवरती हा रवा भाजायला साधारण एक वीस मिनिटे लागतात. जर तुम्ही अधूनमधून गॅस मध्यम केला किंवा थोडासा वाढवला तर सोळा ते सतरा मिनिटांमध्ये हा रवा छान असा भाजला जातो. तर हा रवा भाजत असताना साधारण एक दहा मिनिटे झालेली आहेत आणि आता राहिलेलं सगळं तूप यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा हा रवा व्यवस्थित मिक्स करून छान एकसारखं ढवळत भाजून घ्यायचा आहे.
हा रवा मोठ्या गॅसवरती अजिबात भाजायचा नाही आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे किंवा मध्यम ठेवायचा आहे आणि एकसारखं मिक्स करत राहणं खूप गरजेचं आहे. रवा छान फुलून येतो आणि लाडू अगदी छान सुंदर होतात. पाकामध्ये हा रवा अगदी छान असा मुरला जातो. तर अगदी बारीक असा रवा या लाडूसाठी आपल्याला इथे वापरायचा आहे. तर इथे हा रवा भाजत असताना साधारण सतरा ते अठरा मिनिटे झालेली आहेत आणि या रव्याला अगदी हलकासा तांबूस रंग आलेला आहे. रवा छान खमंग खरपूस भाजलेला आहे, मस्त खमंग सुवास येतोय आणि रवा अगदी छान फुललेला आहे. तर हा रवा भाजल्यानंतर कसा दिसतोय हे तुम्हाला जवळून दाखवते. तर असा रवा भाजला गेला पाहिजे, अगदी सुंदर असा हा रवा भाजला गेलेला आहे. तर आता गॅस बंद करून हा रवा आपण काढून घेऊयात. हा रवा भाजताना मला सतरा ते अठरा मिनिटे लागलेली आहेत. तुम्ही अगदी बारीक गॅसवरती भाजला तर एक दोन मिनिटे जास्त लागू शकतात. तर हा रवा काढल्यानंतर आता आपण पाक बनवणार आहोत. याच कढईमध्ये मी साखर घातलेली आहे. तर ही साखर वाटीने दोन वाटी आणि वजनाने चारशे ग्राम घेतलेली आहे. तर आता पाण्याचं प्रमाण बघूयात. तर तुम्ही जर पाणी वजन करून घालणार असाल तर चारशे ग्राम साखरेसाठी दोनशे एम एल पाणी घ्यायचं आहे आणि वाटीचं प्रमाण घेणार असाल तर दोन वाटी साखर असेल तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर इथे वजनाने मी दोनशे एम एल पाणी घेतलेलं आहे आणि हे वाटीमध्ये तुम्हाला ओतून दाखवलेलं आहे. तर एक वाटी हे पाणी भरलेलं आहे, म्हणजे साखर तुम्ही जेवढी घेणार आहात त्याच्या निम्मं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर घेतलेलं पाणी साखरेमध्ये घातलेलं आहे, तर साखर बुडेल इतकं पाणी झालेलं आहे. तर हे ही प्रमाण तुम्ही पाणी मोजण्यासाठी घेऊ शकता. साखर बुडेल इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आता गॅसवरती ही कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. एकसारखं मिक्स करत सगळ्यात आधी ही साखर विरघळवून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी मिनिटभरामध्ये ही साखर या पाण्यामध्ये विरघळली जाते. सगळी साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि या पाण्याला बारीक अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पाण्याला अशी बारीकशी उकळी यायला लागली की पाक स्वच्छ होण्यासाठी आणि लाडू पांढरे शुभ्र होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक दोन चमचे दूध घालायचं आहे. तर इथे छोटे दोन चमचे दूध यामध्ये मी घालते. दूध घातल्यानंतर हा पाक व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. असा सगळा पाक व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे. तर पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला अशी खळखळ उकळी आली की असा फेसाळलेला पाक तयार होतो आणि या साखरेतील सगळी घाण अशी वरती येते आणि पाक अगदी स्वच्छ होतो. तर अशी एक उकळी काढल्यानंतर गॅस मी कमी केलेला आहे, अगदी बारीक केलेला आहे. आता या पाकावरती असा जो फेस आहे किंवा जी ही घाण आहे ती आपल्याला सगळी काढून घ्यायची आहे, म्हणजे पाक अगदी स्वच्छ होतो आणि यामुळे लाडू अगदी पांढरे शुभ्र होतात. पाण्याला उकळी आल्यापासून दोन ते तीन मिनिटांनंतर पाक आपल्याला चेक करायचा आहे. तर पाण्याला उकळी आल्यापासून आता साधारण एक दोन मिनिटे झालेली आहेत आणि पुन्हा एक मिनिटभर हा पाक मी व्यवस्थित असा ढवळून घेते आणि त्यानंतर हा पाक चेक करायला सुरुवात करायची आहे. अगदी दोन मिनिटांपासून तुम्ही हा पाक चेक करत राहिला तरी चालेल. उलातण्यावरती हा पाक घ्यायचा आहे, तो ओतल्यानंतर शेवटचा थेंब चेक करायचा आहे. शेवटचा थेंब पडताना तार खेचली जाते, असा पाक झाला की ओळखायचं आपला हा पाक तयार आहे.
तर इथे हा पाक मी चेक करते, शेवटची तार खेचली जाते, पाक आपला तयार आहे. बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकताय. इथे बघू शकता तुम्ही हलकीशी तार ही खेचली जाते, असा पाक आपल्याला बनवायचा आहे. अगदी परफेक्ट असा हा पाक आपला तयार झालेला आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅस आता बंद करायचा आहे. ही तार तुम्हाला दिसत असेल, अशी तार खेचली गेली पाहिजे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला रवा घालायचा आहे. तर हा भाजून घेतलेला सगळा रवा यामध्ये घातलेला आहे. आता पाकामध्ये हा रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये गुठळ्या अजिबात राहता कामा नाहीत. व्यवस्थित हा रवा अगदी तळापासून मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं मिक्स केल्यानंतर मिश्रण एकसारखं करून याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि हा रवा मुरण्यासाठी ठेवायचा आहे. हा रवा मुरण्यासाठी कधी कधी पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, अर्धा तास, एक तास किंवा कधी सव्वा ते दीड तास सुद्धा लागू शकतो. पण हा रवा आपल्याला थोड्या थोड्या वेळाने चेक करत राहायचा आहे. पण पहिल्यांदा चेक करताना दहा मिनिटांनंतर हा रवा चेक करायचा आहे. त्यावरून लक्षात येतं की हा रवा मुरायला किती वेळ लागू शकतो. तर इथे पहिल्यांदा दहा मिनिटांनंतर हा रवा मी चेक केला, अजूनही ओलसर आहे. सगळा रवा एकसारखा करून पुन्हा याच्यावरती झाकण लावून दहा मिनिटांसाठी ठेवून देते, कारण रवा अजूनही खूप ओलसर आहे. दहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा हा रवा मी उघडून बघते. प्रत्येक वेळेला रवा असा व्यवस्थित मोकळा करायचा आणि तो छान नंतर एकसारखा करायचा. तर हा रवा असा मोकळा केल्यानंतर हाताने थोडासा चेक करून बघायचा. हा रवा असा मी मोकळा करून घेतला, रवा अजूनही थोडासा ओलसर आहे. एकसारखा करून घेतला आणि यानंतर हाताने थोडासा असा चेक करून बघितला. याचे असे लाडू वळले जात आहेत, पण रवा अजूनही थोडासा मऊ आहे. तर आता आणखीन एक पाच मिनिटांमध्ये याचे लाडू व्यवस्थित वळता येतील. तर आणखीन एक पाच मिनिटे हा रवा मी झाकून ठेवते आणि पाच मिनिटांनंतर मी चेक करते. या पद्धतीने थोड्या थोड्या वेळानंतर रवा आपल्याला चेक करत राहायचा आहे. याचा लाडू वळतो का ते बघायचं आहे किंवा मिश्रण किती ओलसर आहे, हा रवा मुरायला अजून किती वेळ लागू शकतो याचा अंदाज येऊ शकतो. पाच मिनिटांनंतर पुन्हा हा रवा मी उघडून घेतलेला आहे आणि रवा अशा पद्धतीने छान मोकळा करून घेतलेला आहे. रवा आता मोकळा दिसतोय आणि अगदी व्यवस्थित असा पाक या रव्यामध्ये मुरलेला आहे, रवा छान मुरलेला आहे. आता याच्यामध्ये मी दोन चमचे वेलदोड्याची पावडर घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर जायफळसुद्धा याच्यामध्ये घालू शकताय. मला फक्त वेलदोड्याची पावडर यामध्ये घालायची आहे. तर आता या रव्यामध्ये घातलेली वेलदोड्याची पावडर अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि हा रवा असा मोकळा दिसतोय पण अगदी मऊसूद आहे. तर पाकातले रव्याचे लाडू करण्यासाठी परफेक्ट असं हे मिश्रण आपलं बनून तयार झालेलं आहे. तुमचं मिश्रण जर यापेक्षा अजून सैल असेल तर पाक मुरण्यासाठी अजून या रव्याला थोडा वेळ तुम्हाला ठेवावं लागेल. त्यानंतर तुम्ही याचे लाडू वळू शकताय. आणि मिश्रण जर तुमचं यापेक्षा कोरडं झालं तर हे सगळं मिश्रण तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. गरज वाटली तर थोडंसं तूप टाकून मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही याचे असे लाडू वळू शकताय. तर इथे या मिश्रणाचे तुम्हाला मी लाडू बनवून दाखवते. अगदी सहज याचे लाडू वळले जात आहेत. अगदी गोल गरगरीत आणि मऊसूद पेढ्यासारखे असे हे लाडू बनवून तयार होतात.
तर इथे मी छोट्या आकाराचे असे हे रव्याचे लाडू बनवते. तुम्हाला जर मोठ्या आकाराचे बनवायचे असतील तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे लाडू बनवू शकता. हवे असतील तर तुम्ही या लाडूला काजू, बदाम, बेदाणे, पिस्ता काहीही लावू शकता. अगदी सहज सोप्या पद्धतीने असे हे रव्याचे लाडू आपण बनवून घेत आहोत. अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, त्यामुळे हा लाडू अगदी सहज वळला जातो. हा लाडू रवाळ, दाणेदार आणि मस्त मोकळा होतो, पण त्याचसोबतच अगदी मऊसूद असा हा लाडू तयार होतो. तर हे असं सगळं प्रमाण वापरून तुम्ही लाडू बनवलात तर इथे एक किलोपेक्षा जास्त आपले लाडू भरतात आणि हे लाडू बनवायला फक्त दीडशे ग्रॅम तुपाचा वापर इथे आपण केलेला आहे. जास्त तूपही नाही आहे, त्यामुळे लाडू तुपकट लागत नाही, मस्त मऊ मोकळा रवाळ होतो आणि अगदी तोंडात विरघळणारा पेढ्यासारखा हा लाडू आपला बनवून तयार होतो. तर इथे एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी मऊसूद असा हा लाडू तयार झालेला आहे आणि इथं टेक्स्चर याचं बघू शकताय तुम्ही, मस्त रवाळ आणि दाणेदार दिसतंय. इथे थोडासा असा चुरा करून बघितला लाडूचा तर अगदी सहज हा लाडू पेढ्यासारखा मोडला जातोय. अगदी रवाळ आणि दाणेदार दिसतोय, पण असा हा रवाळ दाणेदार असून सुद्धा याचं मिश्रण असं एकत्र करून दाबलं तर अगदी मऊसूद पेढ्यासारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजेच हा लाडू आपला रवाळ दाणेदार असूनही अगदी मऊसूद आहे. तर असा हा लाडू तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही हे पाकातले रव्याचे लाडू बनवलात तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत किंवा फसणार नाहीत. तर परफेक्ट असे रव्याचे लाडू तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.